जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस शिक्षक संवर्ग भाग एक व भाग दोन पडताळणीबाबत जी कारवाई करायची ते आपण या व्हिडिओत मार्गदर्शन पाहणार आहोत. शिक्षक जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस याकरिता अर्जाचा नमुना कसा राहील आणि आपल्या कागदपत्र पडताळणीसाठी आपल्याला काय द्यावे लागेल ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याप्रमाणे आपल्याला प्रति माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब, पंचायत समिती, आपण ज्या पंचायत समितीत कार्यरत असू त्या पंचायत समितीचे नाव, जिल्हा, दिनांक, विषय प्राथमिक शिक्षक जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीससाठी संवर्ग, आपण जर एकमध्ये असाल तर संवर्ग एक आणि दोनमध्ये असाल तर संवर्ग दोनमध्ये नाव समाविष्ट करण्याबाबत वरील विषयानुसार विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की प्राथमिक शिक्षक जिल्हाअंतर्गत बदली सन दोन हजार पंचवीससाठी मी विशेष संवर्ग भाग एक असेल तर एक, दोन असेल तर दोन म्हणून बदली प्रक्रियेत अर्ज करू इच्छितो इच्छिते. त्यासाठी सोबतच्या विवरणपत्रात माहिती व त्याची सुसंगत कागदपत्रांची संचिका प्रमाणपत्र दोन प्रती जोडून सोबत देत आहे. तरी कृपया माझे नाव तालुकास्तरीय संवर्ग एक व दोन पडताळणी समितीस सादर करावे ही विनंती. सोबत विवरणपत्र दोन प्रती, दोन कागदपत्राची संचिका प्रमाणपत्र दोन प्रती असं म्हणून आपला विश्वासू, आपले स्वाक्षरी, शिक्षकाचे नाव, शाळेचे नाव आणि केंद्र अशा प्रकारचा अर्ज आपल्याला माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब यांच्या नावे करायचा आहे. अर्जाचा नमुना खालीलप्रमाणे. शासन निर्णय क्रमांक जी प व दोन हजार तेवीस प्रक्र एकशे अठरा आस्था चौदा दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचे विवरणपत्र, त्यामधील विशेष संवर्ग भाग एकचा नमुना. एक, शिक्षकाचे नाव. दोन, जिल्हा परिषदेत शिक्षक पदावर रुजू झाल्याचा दिनांक. तीन, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचे नाव. चार, सध्याच्या शाळेत कधीपासून कार्यरत आहे ती तारीख. पाच, जन्मदिनांक. सहा, संवर्ग पदनाम. सात, विशेष संवर्गाचा प्रकार, म्हणजे आपण संवर्ग एकमध्ये येतो म्हणून विशेष संवर्ग शिक्षक एक. शासन निर्णयाप्रमाणे संवर्ग अनु अनु उपप्रकार अनुक्रमांक, तर यामध्ये एक पॉईंट आठ पॉईंट एक ते एक पॉईंट आठ पॉईंट वीस अशा प्रकारचे अनुप्रकार आहेत. आपण ज्या प्रकारामध्ये बसतो त्या प्रकाराचे इथं क्रमांक आणि नाव टाकायचं आहे आणि त्याला पुरावा, जो शासनाने पुरावा सांगितलेला आहे त्या प्रकारचे पुराव्याची नोंद इथं आपल्याला करायची आहे. यामध्ये स्वाक्षरी, शिक्षकाचे नाव, शाळेचे नाव आणि केंद्र अशा प्रकारे आपली स्वाक्षरी, नाव, शाळेचं नाव आणि केंद्र क्रमांक नमूद करायचा आहे. त्यानंतर विशेष शिक्षक संवर्ग दोन, शासन निर्णय क्रमांक जी प व दोन हजार तेवीस प्रकर एकशे अठरा आस्था चौदा दिनांक अठरा जून दोन हजार चोवीसचे विवरणपत्र. विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन, एक, शिक्षकाचे नाव. दोन, जिल्हा परिषद सेवेत रुजू झाल्याचा दिनांक. तीन, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा पत्ता. चार, सध्याच्या शाळेत कधीपासून कार्यरत आहे ती तारीख. पाच, जन्मदिनांक. सहा, संवर्ग किंवा पदनाम. सात, विशेष संवर्गाचा प्रकार. इथे आपला विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन असं नमूद करायचे आहे. आठ, शासन निर्णयाप्रमाणे संवर्ग उपप्रकार अनुक्रमांक. यामध्ये जो आपला अनुक्रमांक असेल तो अनुक्रमांक इथे नोंदवायचा आहे. नऊ, पती पत्नी एकत्रीकरण सध्याचे पदस्थापनेमधील अंतर किलोमीटर. पती किंवा पती जो अर्ज भरेल त्यापासून तर आपल्या पतीचे किंवा पत्नीचे किती किलोमीटर अंतर आहे त्याची नोंद इथे किलोमीटरमध्ये करायची आहे. अंतराचा पुरावा जो महामंडळ एस टी महामंडळाकडून आपल्याला मिळेल तो पुरावा इथं जोडायचा आहे. जोडीदाराच्या कार्यरत असल्यास तपशील, जोडीदाराचे नाव, कार्यरत आस्थापनेचे नाव, पदनाम, कार्यालयाचा पत्ता. बारा, जोडीदार कार्यरत असल्याचा पुरावा म्हणजे ते ज्या कार्यालयामध्ये असतील त्या कार्यालय प्रमुखाचं प्रमाणपत्र. अशा प्रकारे संवर्ग दोनसाठी हा अर्ज. त्यानंतर स्वाक्षरी, शिक्षकाचे नाव, शाळेचे नाव आणि केंद्र. अशा प्रकारे आपल्याला ज्यावेळेस आपण शिक्षक संवर्ग भाग एक व भाग दोन यामध्ये आपण आपला बदलीचा अर्ज भरू, तो अर्ज भरल्यानंतर आपल्याला वरीलप्रमाणे शिक्षक संवर्ग भाग एक व शिक्षक संवर्ग भाग दोन आणि वरचा विनंती अर्ज आणि त्याला लागणारे पुरावे हे आपल्याला माननीय गट शिक्षणाधिकारी आपण ज्या पंचायत समितीमध्ये असू त्या पंचायत समितीच्या नावे अर्ज करून सर्व पुरावे आपल्याला समितीसमोर सादर करायचे आहेत. धन्यवाद.